आपल्याला दारू लागते, गांजा लागत आहे, बारावर जायचे, धाब्यावर जायचे, त्याच्यामुळे शेती परवडना गेली आहे का नाही? नको ते उद्योग करायचा, निघायचं लाखातून दहा लाख रुपयाचा उलाढाल करायची, म्हणून आपल्या शेतीचे आपण दुश्मन बनलेलो आहे असे सावता महाराज सांगू लागलेले आहेत.
नसे ज्ञान माधुर्य जन्म जन्मी चालवी वैर घरची संपत्ती तर घालवी सर्व भांडणात.
हा मग आता ज्ञान नाही, वैराग्य नाही, सामर्थ्य नाहीये. जे बाप दादांनी आतापर्यंत शेती ठेवली होती का त्याच्यावर नको नको ते उद्योग केले, ते सगळंचे सगळं भांडवल मुदल काय केलेलं व्याजावर घालवलं गेलेलं आहे. म्हणून आपल्या शेताचे आपण वैरी झालेलो आहे.
भाऊबंदकी कला दारुणा एकमेकांचा द्वेष पूर्ण मी थोर अभिमान घाली घाला सर्वावरी.
करुणा घाली घाला सर्वावरी, आपलीच भाऊबंदकी, आपणच मी थोर आहे, मी शान आहे असं करून सगळं जे सगळं काय केलेलं आहे घालवले गेलेले जमीन. मग आपल्या शरीरात आपल्या बी अवमान आपणच केला गेलेला आहे. आपल्याकडेच मी पण माझ्यासारखं मला काही येत नाही का नाही, स्वयंपाकाला तसेच आहे बाया, माझी आमटी लई छान होती आहे का नाही, तू तुझा चोरा केला, तुला कोणी मोजी ना गेलं का? तसं भाऊबंदाचं ऐकलं आणि त्याच्यातला एक शाना माझ्यासारखा शाना नाही कोणी, असं आपलं काय झालेलं आहे भांडण लागलेलं आहे.
मिळाली इंद्राची संपत्ती तरी दरिद्री निश्चिती कदा नाही मनी शांती मोठेपणा जगा दावित.
हो आता इंद्राचं वैभव जरी आपल्याला प्राप्त झाले तरी आपण सदा नाहीच म्हणणार, सदा दैन्यवाने, सदा भिकारे, किती बी देवाने दिलं तरी मग याला काय प्राप्त होणार आहे? मग याला देवाने किती जरी दिलं पण त्याला वापरता देवाच्या आज्ञेने आलं पाहिजे. देवाच्या आज्ञेने वापरलं तर काहीच कमी पडणार नाही. आपल्याला इंद्राचं जरी जेवढं द वैभव आहे तेवढं जरी आणून दिलं तर आपण जर असे उद्योग केले, गांजा वाढला, दारू पिलं, धाब्यावर जर गेलं आणि नको ते उद्योग केलं तर तेही पूर्ण नाही, असं सावता महाराज सांगू लागलेले आहेत.
अशक्त जिगाई गुरे कसबा किती निर्धारे आत्मत्व प्रेम वैभव सारे फुकट पसारे यांचे हे.
मग आसक्त झालेले जनावर काय करतात, खाटकाला ऐकले जाते पैशासाठी. मग त्याच्यात त्याची दया, करुणा, प्राण याची कोणाकडे दया राहिलेली नाहीये. म्हणून हा सगळा काय झालेला आहे, आपण आपलाच वैरी बनला गेलेला आहे.
हे केवळ नर पशु हिता हित न कळे नासो आप पर कुटील भेद भासो मगो कदा येईना.
मग आता कुठून येणार आहे आता हे नर आहे आणि ते वा बघा कोण आहे जनावर आहे त्याच्यात होतं, पण त्याच्यात बी वास्तव्य कोणाचे, त्या भगवंताचं वास्तव्य आहे. मग नको त्याला तुम्ही काय केलेलं आहे, पाप केलेलं गेलेलं आहे, असं हे सावता महाराज बोलू लागलेले आहेत.
अंध परंपरा चालती गमाविली मायभूषे घेती, दुसऱ्याची चाकरी करीती दुर्धर स्थिती पातली.
हा, अंध पद्धती चालत पहिल्यापासून जे पद्धत आली, मसोबाला बोकड कापायचे, मरियाईला बोकड कापायचे, याच्यातच आपलं सगळं गेलेलं आहे. हे सगळे कधी अंधश्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे सगळं मायबापाने जेवढं कमवलं होतं, आपल्या पूर्वजांनी जेवढं होतं ते आपण सहज विकून मोकळे झालेले असे सावता महाराज बोलू लागलेले आहेत.
सर्व परिची नागवना मुक्ती नाही नामस्मरणा, मग तरुणोपायाचे स्थान कोणतेही यांना पचे.
आता सर्व परी झाली नागवन, नामचिंतनही पटाना गेलं, भगवंताचं देवा का ध्यान करायला सुद्धा पटाना गेला, म्हणून सगळीकडनं नागवन आपल्या देहाची झालेली आहे. म्हणून आपली ही शेती आपणच पडीक पाडली गेलेली. काय केलेलं आहे? हे धन भगवंताने आपल्याला प्राप्त करून दिलं होतं. हात उत्तमाचे दिले होतं, डोळे उत्तमाचे दिले होते, दात बत्तीस दिले होते, पण त्या भगवंताचंच गुणगान गाण्यासाठी दिले. आपण कधी दात पडायच्या अगोदर देवाचं नाव कधी घेतलं मग हाताने आपल्याकडे नागवण आलेली आहे.
नाही. सर्व परिपराधीना सत्याचे बैसले वरी स्थान, परचक्री जीव पूर्ण सदा भ्रमण करीतसे.
हा परचक्रीचे जीवन, दुसऱ्यावर भरवसा पण भगवंतावर भरवसा ठेवला, सगळ्याच्या वरी बसायचे. मग सगळीकडे भ्रमत झाला, जसं वाटोळ्यामध्ये अडकावा, ह्याने सांगावं त्याने सांगावं, त्याचंच ऐकत बसला, पण आपल्या स्वतःच भगवंताचं कधी त्यांनी ऐकलं नाहीये.
अनंत संकटी तरिणी विसरले भक्ती स्वामिनी, कोटले शोधन निर्वाणी दुःख संसारी भ्रमतसे.
भगवंताने अनेक संकट तारले गेले आहेत आपले, पण त्या भगवंतावर विश्वास बसलेला बसला का?
नाही
नाना संकट तारण केले भगवंताने. जन्मल्यापासून आतापर्यंत हिसाब करा आपलं किती वय, तेव्हा किती वेळा देवाने आपल्याला तारलं गेलंय. पण आपण म्हणतो तुम्ही देवासारखे आम्हाला उभारला, पण आम्हाला देवाचं रूप कळलं कळलं का?
नाही
गरज आहे तेवढं देवासारखे भावले. आज लय गरज होती दहा हजाराच्या, तुम्ही बरं झालं आमच्या घरी आला. देवाला असं नाही म्हणले देवा बरं झालं तुम्हाला आतापर्यंत सांभाळलंच, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, नाही म्हणलं आपण कधी म्हणलं का? नराची स्तुती केली, नारायणाची स्तुती आपण केलेली, म्हणून ही आपली दशा झालेली आहे, म्हणून ही आपल्याकडे अवदासा घुसलेली आहे, असं सावता महाराज बोलू लागलेले आहेत.
केली नाही. अनादि जे कुलधर्म त्याला पले निस्सीमा, ते जैन मनुष्य जन्म झाला या कृषीवलांचा.
हा हा अनादीपासून जे शेती करत आले आहे ते जे सगळं आपण लोपवलं गेलं. आता ट्रॅक्टर आलंय कुठं, आता काय काय सगळं सगळं मशिनरीवरच आलंय का नाही, त्याच्यामुळे आपल्याला वेळ बी भरपूर मिळतंय. पहिले नव्हतं तसं, बैलानं शेती करायची म्हणजे त्याला वेळच लागत होता, तेव्हा मशागतच होत होती. हे सगळ्या रूढी आपण काय केल्या, मोडीमध्ये आणलेल्या आहेत, म्हणून अशी अवस्था घडली गेलेली आहे.
तव बोले नागाबाई देव पूर्णाचे विजयी, न्यायाने तविरहित सोयी निर्विकारी कथित.
हा निर्विकारी पतित तव बोले नागाबाई. आता या जमिनीतच वास्तव्य ना भगवंताचं आहे का ना, नागरूपी भक्ती करता आले पाहिजे, सदा आपण भक्तीमध्ये राहिलं पाहिजे. आता हे सगळे काय झाले, विपरीत झाले. देवा काय सांगावं यांचं, तेच भगवंत बोलायला मग त्यालाच नाव दिलंय. म्हणून आता पेरताना म्हणत होते, आता ट्रॅक्टरवाले म्हणतच नाही का, म्हणतात का गण्या गण्या गणपती कामा लागू दे सुखी काळे माय मसोबा दा. आता मसोबाला फक्त मर्यायलाच बोकडं कापते, पण ते असं कधी म्हणत नाही. तेव्हा ते धान्य कमी झाले, पहिले तेच होतं ना.
मांडायचं होतं ना बघा, त्या धरणी मातेची पूजा करत होते ना तेव्हा आपल्याला भरभरून देत होते. आता आपण ट्रॅक्टरवाला शिवाय देतो, पेरलंच नाही नीट, आपलं बीज खराब आहे ना, त्याचा आपण कधी विचार केला का? नाही केला विचार. म्हणजे कर्म कुणाचं बदललंय? माझं कर्म बदललंय. दोष कुणाला देतो आपण? दुसऱ्याला देतोय. म्हणून बघा हे भगवंताने परत सांगायला चालू केलेलं आहे.
नाही देत गुणा गुणा मग कैसे जन्म मरण न्याय न्याय पूर्ण मुळी नसे स्वरूपी.
अन हा मग या स्वरूपाच्या ठिकाणी जन्म मरण नाही बघा, गुण नाही, याती जाती कुठं त्या भगवंता भगवंताशी एकरूप झालं पाहिजे. मग आपल्याला हे कुठलं दुःख भोगायची गरज नाहीये असं सावता महाराज म्हणजे नागाबाई कोणाला सांगू लागले.
मग असे वागले शेतकरी पूर्ण चुकले या म्हणण्या स्थान कोटले ते माते सांगावे.
हो हा मग आता शेतकरी चुकलं या म्हणण्याला कुठला असा ठोस पुरावा आहे तेवढं मला सांगावं. असं कोण म्हणतंय? भगवंत म्हणतोय. पहिल्यापासून शेती नाही का? आपणच शेती करतोय. आपले पूर्वज किती खंडीभर गेले असतील ना, त्यांनी शेती आतापर्यंत टिकून ठेवली का नाही? मग आपण गुंटा गुंटा दहा दहा गुंठे अर्धा अर्धा गुंठे काहीतरी काम करायचं गेले की कायचं हे पूर्वीपासून आलंय. मग असा कुठली घाटीत आलेली शेती असा कोण भगवंत कुणाला सांगू लागले तर आपल्याला सांगते. सावता महाराजाला सांगायची गरज नाही. आपल्यासाठी हे काय ग्रंथ आपल्यासाठी लिखाण करून ठेवलेलं आहे.
सवता म्हणे ऐके पूर्ण पूर्ण मोक्ष निषेधाती स्थान ते ते न्याय न्याय कथन संपले असे सर्वस्वी.
हा मग आता सावता महाराजांनी सांगितलं आता मोक्ष पाहिजे असेल ना, आता हे सगळं संपलं गेलेलं आहे. कारण त्या कर्मामध्ये तुम्ही बसत कारण सुरुवातच नाही ना आपली, का नाही? आता मध्येच बसून काय होणार आहे? म्हाताऱ्याला ऐकू येत नाही, एक तर डोळ्याला बघा दिसत नाही, कोण आला होता आणि काय सांगितलं ते दुसरे दोन चार शब्द घेणार तो. म्हणून सावता महाराज सांगते आता हे काय सुधरायच्या लायकीचे सुधरत का आपण? नाही. आता आम्ही एकदा परत नाही आला का नाही कधी कोण आला तर ते लय असं बोलायला मोकळे झाले तुम्ही, आणि ते पाप तुमच्याच खात्यावर जमा होणार आहे. म्हणून सावता महाराज सांगितले याच्यातून निर्मुक्त जर व्हायचं असेल याला काय पाहिजे? भगवंताची संगती प्राप्त झालेली पाहिजे. असे सावता एकच तरण उपाय आहे.
पर्यायची स्थिती भगवाना लाभतसे अंती ज्ञाना येरा सकळा जना कर्म तारण सर्वस्वे.
हा हा असा एकटाच भाग्यवंत असतोय की त्याला त्याची संगती लागते, भगवंताची संगती लागते. येर येड दैन्यवाणी असे भगवंताने सांगितले. बघा ज्याच्या त्याने शोधा आपण कुठल्या पायरीत बसतोय. देवानं सज्जन म्हणलं पाहिजे, देवाने आपल्याला काय म्हणलं पाहिजे? माझा सखा म्हणला पाहिजे. असे मोजण्या एवढेच येतं. म्हणून संत झाले तेवढे बोटावर मोजण्या एवढे असं सावता महाराज बोलतात.
जी केले वित कर्म तप ज्ञान सत्य धर्म कष्टवनी शरीर परमांते उत्तम लोक साधिला.
हा हा मग आता पश्चाताप झाल्यापासून तरी आपला हा ध्येय कष्ट होता आला पाहिजे. आपल्याला जर चूक कळले का नाही तिथून पुढे चुका करता कामा मग या शरीराला झिजवलं पाहिजे. मग असेही लोक कुठे गेलेले? स्वर्गाच्या ठिकाणी गेले, भगवंताच्या रूपाच्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत.
जे ऐश्वरी मदांग पूर्ण सतत केले विषयाचरण अंती अधोलोकी गमन सहज घडले स्वकर्मे.
हा, मग आता या देहामध्ये मद आहे, मत्सर आहे, काम आहे, नको नको त्या विषयाचा काय केलेला लोभ केलेला आहे, ते कुठे गेले? अधोगतीला गेले. मग आपल्याला सद्गतीला जायचं असेल तर देह कष्टवता आला पाहिजे. कोणासाठी? भगवंताच्या नामासाठी. अधोगती कर जर करायची असेल तर अवगुण करून आपण सहज अधोगतीला प्राप्त होत आहे.
जीवित धर्मे विषय भोग साधिला संपत्ती पुत्र लागा ते या परलोकी अव्यंग अधिकारी सदाचे.
हम्म हा, जे विहित धर्म आता जे कसे आपल्या पुत्रासाठी ठेवले, मग आपण जर चांगल्या संगतीत आलो तर आपले पोरं संगती लागते नाही. आपण जर रोज भजन करायला लागलं तर ते बरं कटाळून नाही म्हणायचं नाही, पण केल्याशिवाय ते परलोकाच्या ठिकाणी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग आपण स्वतः संगती सज्जनाची धरावे, बाकीचं कुणी नाही येऊ द्या आपल्याला, तर आपले आपण करा सोडवणं आहे का नाही? करायची ना का नाही सोडवण करायची? आपण सगळ्याला शानपणा शिकवायचं नाही. आपल्या घरात आपलं कुणी ऐकत नाही. काय करतं तुमचं? माझं तर कुणी ऐकत नाही. आपण कोणाला सांगायचं बारगार करायचं नाही, आहे का नाही? सांगा बायकोला म्हणलं की म्हणजे तुझं तो बघ, तसं आपलं आपण सोडवून करून घ्यायचे. तुकाराम महाराज काय केलं? आपले आपण सोडवून करून घेतले. बाईली मेली मुक्त झालं, बरे झालाय देवा, दिवाळी निघाले, सगळं शेत बी जाऊ दे, नाही पिकू दे तरी चालतंय, पण तुझं मला विसर पडता कामा नाही. असं बघा काय सांगितलं आपल्याला. परलोकाच्या ठाई जायचे ना, वैकुंठाच्या ठिकाणी जायचे, पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही, पुन्हा हे आपल्याला चौऱ्याऐंशीचा फेरा जर चुकवायचा असेल तर आपल्याला काय केलंय, आपल्याकडे दिले ते वाहून देता आलं पाहिजे. आपला कारभार आहे तोपर्यंतच आपण केलं पाहिजे. आपल्या पायातला बोट पोराला आला की आपण तिथं कारभार लुडबुड करता कामा नाही. परलोकाला जायचं असेल तर, आणि अधोगतीला जायचं असेल तर मग आपण मरुस काठीवर आला तरी माझ्याकडे ते दे रे पैसे वाचा.
जेणे लाभे उच्च स्थान त्यासाठी योग्य वागणे ते नीती नाम विधान म्हणती सज्ञान चतुर.
म्हणती सज्ञान चतुर, जे चतुर आहेत त्यांना उच्च स्थानावर जायचे किंवा परस्थानात भगवंताच्या ठिकाणी जर पोहोचायचं असेल तर ते सज्ञान येतं, जे ज्ञान येतं तेच त्या मार्गाला गेल्याशिवाय राहत नाही.
आई बापा हित चिंतिती पुत्र त्याची आज्ञा मानिती देव भेटा घटित मती आई बापा ते नसे.
हा, मग आता आई बाप शिकवते ते पुत्र त्याची बात म्हणते, पण ती बाप देवाचं सामर्थ्य बापाकडे येत, आईकडे येत. पुत्र म्हणजे विवेक आहे. काय आपले पोरं नाही, आपलं पोरं ऐकतच नाहीत. आता सांगितलं ना, ऐकत आहे कोणी? चल बाबा पोतीला तुझ बस म्हणेन, पोतीला जाऊ. काय काय म्हणते ती? बापानं जरी म्हणलं तुम्हीच जावा, आपलं ते ऐकत नाही. मग विवेक बुद्धी आपल्याकडे असली पाहिजे आणि त्या विवेकाच्या जोरावर आपल्याला कुठे भगवंताशी एकरूप होता आलं पाहिजे.
म्हणून माय बापाहुनी थोर सद्गुरु श्रेष्ठ साचार तोही त्यागावा निर्धार देव भेट विना जो.
हा अरे हा, मग आता आई बापापेक्षाही श्रेष्ठ कोण आहे? सद्गुरू आहे. आणि सद्गुरूने जरी आपल्या देवाची भेट नाही घेतलं घातली ना, त्याला सुद्धा त्यागावं. मग आपल्या जोरावर, आपल्या नामचिंतनावर काय करावं? देवाची प्राप्ती करून घ्यावी.
बळी गुरु शुक्राचार्य देव भेटी अडथळी कार्य आज्ञा मोडून साधिले शौर्य देव भेट चोकट.
हा, आता बळी गुळू सकरा शुक्राचार्य आहे का नाही, स्वतःच्या सामर्थ्यावर स्वतःच्या बळावरती देवाची भेट घेता आली ना त्यांना, आहे का नाही? आपल्याला येते का तशी? आपण तेवढे सामर्थ्यवान आहेत का? आहेत? जाऊ दे, आज सावता महाराजाबरोबरच जाणार आहे का कुणाची टप्पर आता मंदिरात आहे तेवढे बदलेले? आपण म्हणून लय राहिले आणि काही काम, ह्याला काय काम आहे, काय बी सांगायला लागलाय आज येऊन, आहे का नाही? आता बी निर्मुक्त होता आलं पाहिजे, तेव्हा त्याला वैराग्य म्हणलं जाते. त्याला सद्गुरू भेटला म्हणजे सद्गुरूच्या हे पलीकडं जर सद्गुरू आपल्याला सदवस्तू दाखवत नसेल, सदवासना दाखवत नसेल, सदविचार दाखवत नसेल, त्याला सुद्धा त्याच्यावर भगवंताचं नाम चिंतन करावं सावता महाराज सांगता.
देव प्राप्ती मुख्य स्नान हेच नीतीचे महिमान.
मान
जेणे कार्य साधे साधन ते संपूर्ण श्रेष्ठची
हा, मग आता देव कार्य, आता देव कसं करायचे? देवाच्या स्नानाने अंग बघा, त्याच नामाने काय करायचे? स्नान करायचे. आणि त्याने जर आपलं कार्य श्रेष्ठ होत असेल किंवा साध्य होत असेल, मग तेच कार्य आपल्याला करता आलं बाकीचं कोणाचं ऐकायचं नाही.
पाहिजे.
पण आपल्याला स्नानच कळलं नाही, ते आंघोळ आणि साबण त्याचा उपयोग नाही, त्या बकेटाचा आणि मागाचा. ही आंघोळ करता आली पाहिजे, नामाची आंघोळ करता आली पाहिजे, तरच आपल्याला देवपद प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही.
न म्हणे
वाचा.
जेणे देवा जोडे पुन्हा तो करावा धर्मही जाना. ऋषा पत्न्या पती आज्ञा मोडून श्री कृष्णा ते भेटल्या.
आता जेने आता ज्या भक्तीमुळे देव जोडणारा गेलेला आपल्याला, तेव्हा का रोजच्या पत्न्या सुद्धा कुठे गेल्या? गोपाल कृष्णाकडे गेले, आहे का नाही? गोपिका होऊन गेल्या, कारण देव भेटला ना त्यांना. आणि आपल्याला देव भेटायला तर आपण नाही जाणार, जाऊ लय राहिले म्हणे आपण. या देवा ऋषीच्या पत्न्या सुद्धा कुठे गेल्या? तर गोपिका झाल्या आणि गोपाल कृष्णाच्या त्या बासुरीच्या स्वरामध्ये धन्य झालेल्या आहे आणि भगवंताशी एकरूप झालेले आहे.
देव भेटी जे प्रतिकूल तै बाप त्यागावे समूला. इष्ट मित्र गणगोत प्रतिकूल आवश्यक त्यागावे.
हा, आता बघा सावता महाराजांनी सांगितलं, देव जरी भेटत असाल ना, आईबाप जरी आडवाले ना त्यांना बी त्यागावं, सगळे सोयरे मिहवना मिहवणी जरी आडवाले का ना त्यांच्या सगळ्याचा त्याग करावा आणि देवाशी एकरूप व्हावं, असं सावता महाराज सांगू लागलेले आहे.
देव भेट कार्य कार्य संपूर्ण नीतीचे वीर्य साधके करावे अनिवार्य थोर ऐश्वर्य साधावे.
थोर जे आहे त्याने जे साध्य करावं, काय करावं आता या बघा भगवंत जर भेटायला तर सगळ्याचा त्याग करायचा आहे, मग इथंच आपल्याकडे वैराग्य प्राप्त झालं पाहिजे असं सावता महाराज सांगू लागलेले आहेत. तर मग आपल्याला देव भेटला तर आपण जाऊ का नाही? तुकारामाने सांगितलं आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा, म्हणले का नाही? आवडी गेली का?
नाही.
आपली देहपती कुठे जाते का? घरची आवडी नाही, ही आवडी हिला आवडत नाही. आता आम्हाला आवड होती, आंध्रा झाला तर खेपदत खेपदत मुंडे साहेबांनी फोन केला, चला यावात लागतंय यावात लागतंय. एखादा मला असं काय याला काम आहे का, धंदा नाही नको आपलं एवढ्या आंध्रा जायचं काय बंद आहे का? आवड लागायची त्याला, काय लागते? आवड लागायची. कारण हरिनामाच्या वाटेवर जरी भगवंतानी नेलं तरी काय मोक्षाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच दारू प्यायला एवढा लांब आला असतं तर मेला असता, अधोगतीला गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून सावता महाराज सांगू लागलेले आहेत.
जन्माल्याचे सार्थक करावी देव भेट चोख.
जळती मग महादोक सोय सुखरूप होय.
हा आता जन्म आलियाची काहीतरी सार्थक करावे, देवाची भेट करून आपल्याला मनुष्य देहामध्ये भगवंताने पाठवले गेले करायचे, त्याचंच नाम घ्यायचंय आणि त्याच्याच सामर्थ्याने आपल्याला काय करायचं, उद्धारून जायचंय. म्हणून आपल्याला मनुष्य देह भगवंताने प्राप्त करून दिलेला आहे असं सावता महाराज सांगू लागलेले आहेत.
जन्माल्याचे सार्थक करावी देव भेट चोख जळती मग महादोक सोय सुखरूप होय.
हा मग जन्म आलियाचे सार्थक करावे देव भेट चोकट. आता जेवढे दुःख आहेत ना हे सगळे जळून जातात, किलमिसच राहत नाही आपल्या देहामध्ये. मग पहा देव पहावयाशी गेलो आणि देवाची होऊन ठेलो अशी अवस्था आहे. म्हणून महाराज सांगू लागले तर आपल्या ज्या अंतकरणामध्ये दुःख होते, आपल्या अंतकरणामध्ये जे वासना होत्या या सगळ्या जळून गेल्याशिवाय राहत नाही, हा माझा विश्वास आहे.
देवदारी सावता माळी प्रेमे गुंपिली माळ निर्मळी असं तिचे फुलमाळी प्रेमे धारण करावी.
हा माता सावता महाराज देह धरून आले होते, पण जे अंतकरणामध्ये भगवंताविषयीचे नामचिंतन निघत होतं त्याची माळ काय केलेली, गुंपली गेलेली आणि भगवंताच्या गळ्यामध्ये सावता महाराजांनी घातली. आपल्या देहातच आलेत ना तुकाराम महाराज, देहातच आहेत, माऊली देहातच आहेत ना, आहे का नाही? आपल्यासारखंच आहे ना संसार बिंसार आहे का नाही त्यांना, तरी देव पण प्राप्त झाले. माऊली आताच्या आताच्या काळातले पिंपरीचे माऊली का नाही आहेत ना, त्यांना पोरं बी आहेत, बायका बी आहे, सगळं संपलं का नाही ते, तरी देव पण आहे ना, तरी माऊली म्हणलं जाते. मग आपण काय एखादा सद्गुण घेत नाही, आपल्याला काय जमणार नाही का? का लोक नावं ठेवते ना, लोकांनी नावं ठेवलं तर देव आपल्याला आपलं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचे. असं सावता महाराज देहधारी आले होते, पण पांडुरंगाला अडवलं, चोरट्याने बांधून ठेवलं, तरी मला बाबा आजचं काय वाटत नाही रे देवा, इथून मागं इथून पुढं असं होऊ नये म्हणून माझी हे काय मरमर आहे, असं सावता महाराज बोलू लागले. आता
देवदारी सावता माळी प्रेमे गुंपिली माळ निर्मळी असती जे फुलमाळी प्रेमे धारण करावे.
हा प्रेमे धारण करावे. आता हे भगवंता, आता मी देहधारीमध्ये आलेलो आहे, आता मी काय तुला तुसल्या बाकीच्या माळा घालू शकत नाही, माझ्या मळ्यात जे फुलं पिकले त्याच्याच मी काय करणार आहे, हार बनणार आहे, त्या हाराचं काय करावं, स्वीकार करावं. मी हरलो या लोकांना, कशाला हरलो? या उन्मत्त लोकांना हरलो गेलेलं देवा, या माझ्या हाराची काय करावी, स्वीकार करावी, तुमचं चरणावर ठेवून घ्यावं. असं सावता महाराज किती दीन वदनवाणीमध्ये कुणाला म्हणतात भगवंताला, आहे का नाही? आपण जसं म्हणतो हरलो, पण आपल्या घरात असते ते, घरात बसल्या बसल्या पोराला, सुनाला, नवऱ्याला हात टेकले तुमच्या पुढे, मी आता काय करू, काय म्हणते आपण, का नाही म्हणे तो नाहीत म्हणे तुमच्या घरी कदर आली मला ह्या माणसाची, काय मेलेलं बरं, मेलेलं बरंच नाही, देवाचं नाम चिंतन करून आपण मोक्षाला जायचे. म्हणून सावता महाराजांनी सांगितलं भगवंता या गोष्टीचा काय करावा, स्वीकार करावा.
संतनचे जात गोता वडती ज्या पवित्र पुनीत संपूर्ण हे सुख घेवत अनादि जे
हा, आता बघा सावता महाराजांनी भगवंताला सांगितलं, संताला गोत नाही, गण नाही, बायको नाही, शेत नाही, जमीन नाही, मग आता याचा स्वीकार करावा असं सावता महाराज भगवंताला विनंती करू लागलेले आहेत.
जे सुख ज्याला झाले ते काही काळा चूर झाले, जन्म मरण विसरले स्वानंदे झाले सर्वस्वे.
हा, स्वानंद झाले सर्वस्वी. आता संताला गोत नाही, मग आता अखंड तुझ्या नामचिंतनामध्ये झालेले भगवंता, हे तुझीच माझ्यावरती कृपा आहे असं सावता महाराज कोणाला सांगले तर मग ते संतमय अवस्था तुम्हीच आमची करून घेतलेले असं सावता महाराजाचं गुणगान आहे. बघा किती उत्तमातलं उत्तम सांगितलं गेलेलं आहे. पण आता ह्याच्यातून वेगळं सांगितलं तर आपल्याला वेगळं ऐकू येतंय. मग ह्याच संतांच्या संगती भगवंता तुझ्या संगतीमध्ये आलो, या लोकापासून बाजूला झालो, या देहातल्या लोकापासून बाजूला झालो आणि हे म्हणून माझ्या ह्या माळाचा काय करावा, स्वीकार करावा.
जातीवंत पूर्ण प्रेम श्री गुरु विनायकाचे धाम, मज दिलेले कैवल्य परमानायासे सहज.
ए भगवंता, मी जातीवंत तुझा भक्त आहे, आहे का नाही? त्याच्यामुळे तुम्हाला काय केलेलं आहे, प्रेम दिलेलं आहे. इथं जात धर्म सांगितलं नाही, जातीचा मी तुझा भक्त आहे असं भगवंत भगवंताची विनंती कोण सांगितली, सावता महाराजांनी सांगितली. मी कुठला जातीतला नाही, फक्त मी तुझ्या नामाचं काय घेतलेलं आहे, चिंतन केलं गेलेलं आहे, म्हणून तू माझ्यावर कृपादृष्टी केली असे नतमस्तक सावता महाराज झालेले आहेत.
श्री गुरु विनायक तोची स्वतःचे देख, जात गोत भिन्न बाकनु मात्र असे ना.
हम्म हा, मग आता श्री गुरु हाच त्याची जात आहे, हाच त्याचं गोत आहे. हे कोणाचे भगवंता, मीच तुझा सगळा स्वर आहे, मला बाकीचं कोणी सुद्धा नाहीये, हे सद्गुरु कृपेनं मला प्राप्त झालेलं आहे.
धन्य धन्य गुरुराया नाचे भिकू लागे पाया, सुखी झालो तुझे रूपिया सेवितसे अखंड.
हो, धन्य धन्य गुरुराया, आहे का ना, तुझ्या कृपेने धन्य झालं. नाचू लागलेले आहेत, नाचून नाचून कोणाच्या देवाच्या चरणावर मस्तक ठेवलं गेलेलं आहे आपलं. बघा किती धन्यता वाटली, आनंद वाटला का नाही आपल्याला? आनंदी आनंद झाला ना, आहे ना, चहूकडे चारी दिशा. म्हणून धन्य गुरु भेटावा, धन्य गुरु कुणासारखा सावता महाराजासारखा. खरंच आहे आपण म्हणायचं आमचं कुलदैवत आहे ना, आपण त्याचंच आचरण नाही करायचं, मग काय उपयोग आहे तुझा माझा करण्यात, आहे का काय? देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा म्हणाय पुरता. आणि घरी गेला की कुणाचा काय माहित नाही, आहे का नाही?
इथं आहे तो.
मग आपल्याला त्याच्या म्हणून सावता महाराज सांगितलं मी कुठल्या जातीचा नाही, कारण मी भगवंता तुझाच आहे आणि तुझ्यासाठीच आहे. मला कुठलं नातं नाही, कुठलं गोतं नाही, कुठलं सोयरे नाही आहे, कुठले धैर्य नाही, तर या सद्गुरूने धन्यता केलेली आणि तुझी मला भेट घालून दिलेली, त्याच्यामुळं मी तुझाच सखा आहे.
इति श्री सवतमाज्ञा विकुने कथिले श्रवण करोत भावी भक्त सप्तमो अध्याय रसाळ.
हा, मग आता हे भिकूने काय केलेलं आहे? संतांच्या संगती हे कुणाचं? सावता महाराजांचं व्याख्यान आपल्याला काय केलेलं आहे? प्रस्तुत केलेलं आहे. आणि हे माझं तुमच्या चरणी नतमस्तक आहे. ग्रंथकार सुद्धा विनंती करा, ते आपल्याकडे मोठापणा घेतला का ग्रंथकारांनी? नाही घेतला. सगळं कुठं व्हायलं? भगवंताच्या पायी वाहिलेलं आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम, श्री
सावता महाराज की जय.